लेखक शरदचंद्र वारघडे. लिखित वाघ्याच्या वाडीचा व्याघ्रभक्षक. सोळाव्या वर्षी बिबळ्याची शिकार. सोळाव्या वर्षाचा असताना पहिला वाघ मारला. तो बिबळ्या होता. बाना नवाड गोरा इकत आणला होता. बैल लय गुणी आणि गरीब होता. माणसासारखा शाणा होता. गारगुटीगत पांढरा होता म्हणून आम्ही त्याला ढवळ्या म्हणायचो. त्याच्यावर माझा लई जीव चढला होता. दिवसभर त्याला हिरव्या कुरणात चराया घेऊन जायचो. सकाळच्याला डोहावर येऊन आंघोळ घालायचो. त्याला कुणाची नजर लागू नये म्हणून ढवळ्याच्या पायात आण गळ्यात काळा गंडा बांधला होता. थोडा वेळ भी नजर पडला नाही की माझा जीव खालीवर व्हायचा. तो माझा ढवळ्या बैलच वाघानं पाखातनं पळावला. मारुती पाटील बैलाची हकीकत सांगत होता. हा ढवळ्या सूर्य उगवायच्या आत हमरून मारुतीला जागा करायचा. मारुती अंथरुणातून उठून धावत गोठ्यात जायचा. ढवळ्याला पाणी पाजायचा, वैरण टाकायचा, त्याच्या गळ्यात पडून त्याच्याशी गुजगोष्टी करायचा. ढवळ्याही प्रेमाच प्रेमानं मारुतीचं पाय चाटायचं. मारुतीच्या गालावरून जीभ फिरवायचा. त्यावेळी मोरपीस फिरवल्यासारखं मारुतीचं तनमन भ शहारून जायचं. एकदा रात्री गोठ्यात भला दांडगा नाग शिरला. त्यानं गोठ्यातल्या काळ्या गाईला दंश केला. गाय मोठ्यानं हंबरायला लागली. नाग निसटून जायला लागला. ढवळ्याच्या पायापाशी येऊन तो दगडाच्या वळचणीकडे जाऊ लागला. ढवळ्यानं नागाला पाहताच त्याच्या डोळ्यात अंगार पेटला. परंतु प्रसंग अवधान राखून त्यानं नेमका नागाच्या डोक्यावर पाय देऊन त्याला दाबून धरला. तो मोठमोठ्यानं हंबरायला लागला. नागानं त्याचा पाय विळख्यातनं आवळला तरी नागाच्या तोंडावरनं त्यानं पाय हलवला नाही. त्याच्या आवेळी हंबरण्यानं प्रथम मारुती गाढ झोपेतनं जागा झाला. नेहमीपेक्षा बैलाचं हंबरणं त्याला वेगळं वाटलं. त्यानं घोरणाऱ्या वडिलांना उठवलं. मारुतीची आईही जागी झाली. त्यांना वाटलं गोठ्यात वाघरू शिरलं. रामजी पाटलानं खुंटीवरची बंदूक घेतली. मारुतीनं एका हातात कंदील आणि दुसऱ्या हातात कोयता घेतला. ते घराचं दार उघडून गोठ्यात आले. बैल अधिक दिनवाने ओरडत होतं. गाय आचके देत जमिनीवर पडली होती, पण वाघ मात्र गोठ्यात नव्हता. तरी बैल ओरडतच होता. मारुतीचं लक्ष ढवळ्याच्या पुढच्या पायाकडे गेलं. त्याच्या पायाला भुजंगानं मारलेला विळखा पाहिला. मोठ्यानं ओरडत वडिलांना त्यानं दाखवलं. रामजी पाटलानं घरात जाऊन भाला आणला. भाल्यानं ढवळ्याच्या पायातला नागाचा विळखा ते सोडवू लागले. नागानं अधिक ताकद लावून पायाला जाम विळखा घातला. ढवळ्या थरथरू लागला. अधिक मोठ्याने ओरडू लागला. बहुतेक विळख्याने त्याच्या पायाला रग लागली असावी. डोक्यावरचा पाय काढला तर नाग उलटून चावल्याशिवाय राहणार नाही हे त्या शहाण्या मुक्या जनावरानं ओळखलं.
रंग राग सहन करीत नागाच्या पायावर डोके ठेवून तो स्थिर उभा राहिला. अजिबात हलत नव्हता. भाल्यानं रामजी पाटील विळखा उलगडीत होता. थोडा उलगडला की नाग पुन्हा वरच्या बाजूला विळखा घालायचा. भाल्यानं नागाला टोचलं तर बैलाच्या पायाला जखम होण्याची शक्यता होती. नागाच्या शरीराचा कोणताही भाग जमिनीवर नव्हता. गुडघ्याच्या वर त्यानं विळखा घातला होता. त्याचं डोकं बैलाच्या पायाखाली होतं. थोडा जरी बैल हलला तरी नागाचं डोकं मोकळं होऊन तो बैलाला दंश करण्याची शक्यता होती. या नागाला मारायचं कसं असा प्रश्न बापलेकासमोर निर्माण झाला होता. अशा अवस्थेत बैल किती वेळ कड कळ काढेल याबाबत ते चिंताग्रस्त होते. या गडबडीत त्यांना गायीकडे लक्ष द्यायला वेळ नव्हता. साप धरायचा चिमटा महादू पारधीकडे होता. नदीच्या काठावर असलेल्या महादबाच्या झोपड्याकडे रामजी पाटील चिमटा आणण्यासाठी झपाझप पावलं टाकीत गेले. ढवळ्याच्या विव्हळण्यानं सोळा वर्षांच्या मारुतीच्या पोटात कालवाकालव होऊ लागली. ढवळ्याचं दुःख त्याला सहन होईना. आईला गोठ्यात बोलवून त्यानं कंदील धरायला लावला. ढवळ्याच्या पायाला विळखा घातलेलं जनावर पाहून तिचा थरकाप होऊ लागला. तिच्या हातातला कंदील डचमळू लागला. ज्योत कमी जास्त होऊ लागली. मारुतीनं आईच्या हातातनं कंदील घेतला. गोठ्यात प्रकाश पडेल अशा रीतीनं दगडावर ठेवला. आईला गोठ्याबाहेर उभं राहायला सांगून कोयता घेऊन तो बैलाजवळ गेला. बैलाच्या पाठीवरून आणि तोंडावरून त्यानं मायेनं हात फिरवला. बैलानं त्याचा भाव जाणला. जमिनीवर अधिक घट्टपणे पाय रोवून तो शांतपणे उभा राहिला. धाडसानं मारुती खाली वाकला. उजव्या हातात कोयता धरून डाव्या हातानं जोर लावून नागाचा विळखा उलगडवू लागला. पण चिवट नाग त्याला दाद देईना. शेवटी सर्व ताकद एकवटून तरण्या मारुतीनं जोर लावला. नागाच्या शेपटापासून वितभर भाग मारुतीच्या हातात आला. मारुतीनं छट्ट दिशी तेवढाच भाग उजव्या हातातल्या कोयत्यानं कापून काढून लांब फेकला. जमिनीवर पडलेली नागाची शेपटी जमिनीवर टनाटन उड्या मारत वळवळत होती. शेपटी तुटल्यानं नागाचं बळ कमी झालं. पुन्हा मारुतीच्या हातात नागाचा दोन फुटाचा भाग आला. मारुतीनं तेवढाच भाग धारधार कोयत्यानं तोडला. पायाला घातलेला नागाचा वेढा पूर्णपणे उलगडला. जमिनीवर पडून त्याचे धूळ वळवळू लागताच मारुतीनं त्याचे कोयत्यानं तुकडे केले. बैल नागाच्या डोक्यावर पाय देऊन आज्ञाधारकपणे उभा होता. मारुतीच्या हातातला कोयता नागाच्या रक्ताने माखला होता. त्याच्या हातावर आणि पाय बैलाच्या पायावर नागाच्या रक्ताचे शिंतोडे उडाले होते. बैलानं पाय दिलेल्या नागाचा डोक्यापासून अर्धा भाग फुटाचा भाग शिल्लक होता. त्या भागावर भाल्याच्या टोकाने दाब देऊन मारुतीनं बैलाला बाजूला ढकललं. बैल पटकन नागाच्या डोक्यापासून पाच सहा फूट बाजूला सरकला.
डोक्यावर बराच वेळ पाय ठेवल्यानं नागाचं डोकं चेंबल्यासारखं झालं होतं. परंतु हवा लागताच ते फुगलं. परंतु तो जवळजवळ अर्धमेला झाला होता. हलायचा प्रयत्न करीत होता, परंतु भाल्याचं टोक शरीरात घुसल्यानं त्याला हालता येत नव्हतं. हातातला भाला दाबून धरीत मारती खाली बसला. दुसऱ्या हातात कोयता घेऊन त्यानं नागाच्या डोक्याचे पार भारीत करून टाकलं. चिमटा आणायला गेलेला मारतीचा बाप रामजी पंधरा वीस मिनिटांनी हात हलवीत परत आला. मोहाची ढोसून घोरत पडलेल्या महादबाला उठवण्यात त्याचा बराच वेळ खर्च झाला होता. चिमटा शोधण्यात काही वेळ गेला. चिमटा मिळाला, परंतु त्याच्या मधला खिळा निसटल्याने त्याचे दोन भाग झाले होते. तो घरासमोर आला तर अंगणात नागाचे तुकडे एकत्र करून त्या शेजारी कंदील ठेवून लंगोटी लावलेला मारती आणि मारतीची आई बसलेली होती. पोरानं धाडसानं आणि युक्तीनं नाग मारलेला पाहून त्याला अभिमान वाटला. परंतु असं जीव घेणं अचाट धाडस केल्याबद्दल मारतीवर तो रागावला. परंतु त्या रागवण्यातही पोराच्या धाडसाबद्दल वाटणारा अभिमान होता. नाग म्हणजे महादेवाच्या गळ्यातला ताईत. महादेव भक्त, महादेव कोळी, आदिवासी सहसा नाग मारत नाहीत. परंतु या नागानं गाईचा प्राण घेतला होता. बैलाच्या प्राणाला त्यानं धोका निर्माण केला होता. त्यामुळंच मारतीनं त्याला मारलं होतं. त्याच्या तोंडात रामजीनं भोकपड्या पैसा ठेवला. मारतीनं त्यावर गवऱ्या रचल्या. मग मारल्याबद्दल कुकडेश्वराची बापलेकाने क्षमा मागितली. त्या नागदेवतेला नमस्कार करून त्याचं अचेतन शरीर त्यांनी अग्नीच्या स्वाधीन केलं. पाळीव जनावर, आदिवासीला जीव की प्राण. गोठ्यातली गाय गेल्यानं दोन दिवस कुणाला जेवण गेलं नाही. ढवळ्यासारख्या मुक्या जनावराचेही डोळे सतत पाझरत होत. या गोष्टीला पंधरा दिवस झाले. गायीशिवाय गोठा रिकामा ठेवणं आदिवासी अशुभ समजतात. घरातल्या बाईसारखंच गोठ्यातल्या गायीला ते लक्ष्मी समजतात. मारतीचा बाप रामजी चांगली गाय पाहण्यासाठी दुर्गावाडीला गेला. दुसऱ्या दिवशी गाय घेऊनच येईल असं सांगून तो गेला होता. थंडीचे दिवस होते. जसजशी रात्र चढू लागली तसतशी थंडी वाढू लागली. मायलेकरं आत खोपटात अंथरुणात गुरफटून गाढ झोपली होती. ढवळ्याला थंडी वाजू नये म्हणून खोपटाबाहेरचा गोठा चोहोबाजूनं गवत रचून मारतीनं उबदार केला होता. या दिवसभरच्या श्रमानं पोरगं थकून पडल्या पडल्या झोपी गेलं होतं. सवयीनुसार मारती पहाटे उठला, पण ढवळ्या हंबरल्याचा आवाज त्याला आला नाही. ढवळ्या गारठून झोपला की काय ते पाहण्यासाठी तो बाहेर गोठ्यात आला. त्यावेळी झोपडीभोवतीच रचलेलं गवत त्याला विस्कटलेलं दिसलं. ढवळ्या दावं तोडून रानात हिरवत चरायला पळाला की काय असं मारतीला वाटलं.
तो गोठ्यात आला. समोरच्या डोंगराआडून रविराज वर येत होता. त्याच्या कोवळ्या सूर्यकिरणानं गोठा उजळला होता. त्या प्रकाशात गोठ्यात सांडलेलं रक्त पाहून मारुतीचं काळीज सरकलं. ढवळ्याच्या जीवाला काहीतरी धोका झाल्याची जाणीव त्याला झाली. खाली सांडलेल्या रक्ताचा माग काढीत तो काही अंतर चालला. एका ठिकाणी मातीत बैलाला फरफटत नेल्याच्या खुणा होत्या. तसेच वाघाच्या पावलांचे ठसही मारुतीनं घारीच्या नजरेने टिपले. ढवळ्याला वाघानं पळवलं याची खात्री झाली. ढवळ्या एवढा शहाणा बैल, पण वाघानं झडप घातल्यावर ओरडला कसा नाही? कदाचित वाघानं लपत छपत येऊन नेमकं ढवळ्याचं नरडं पकडलं असावं, म्हणून त्याला हंबरता आलं असे नसेल. किंवा आपण गाढ झोपेत असताना रात्री दोन तीन वाजता वाघानं डाव साधला असेल. ढवळ्या मदतीसाठी हंबरला असेल, पण गाढ झोपेमुळे आपल्याला आणि आपल्या आईला त्याचं हंबरणं ऐकू आलं नसावं असा अंदाज मारुतीनं बांधला. त्याच्या जीवावर उठलेल्या नागोबाचे आपण तुकडे केले तसं ढवळ्याचं हंबरणं कानी पडलं असतं तर या वाघाला आपण कोयत्यानं तोडलं असतं, पण झोपेनं घात केला. म्हणून मारुतीचा जीव तिळतिळ तुटू लागला. बैलाचा माग काढीत तो तसाच पुढं निघून मीना नदीच्या किनारी आला. ढवळ्याला ओढीत वाघानं नदी पलीकडं नेल्याचे लक्षात येताच नदी ओलांडून पलीकडं गेला. दोन गुराख्या पोरांना घेऊन तहान भूक विसरून बैल शोधत बसला. ढाक डोंगराच्या रांगेतील पाणदऱ्याला तो आला. त्यावेळी दिवस डोक्यावर आला होता. पायपीट करून त्याचे पाय थकून गेले होते. सकाळपासून पोटात अन्नाचा कण नव्हता, पण बैलाच्या प्रेमा प्रेमापोटी तो तहान भूक विसरला होता. पाणदऱ्यातील कारवीरच्या रानात बैल पडल्याला मारुतीला दिसला. त्याला अर्धा वाघानं खाल्ला होता. आपल्या प्रिय ढवळ्याची ही दशा पाहून त्याच्या पोटात ढवळून आलं. अंतकरणात दुःखाचे कड दाटून आले. डोळ्यांतून अश्रूचा पाऊस सुरू झाला. ढवळ्याला पाहून सोळा वर्षांचा मारुती बराच वेळ स्पुंदून स्पुंदून रडत होता. इतर गुराखी पोरांनी समजून घातल्यावर तो भानावर आला. ढवळ्या खाणाऱ्या वाघाचा सूड घेण्याची भावना त्याच्या मनात धगधगू लागली. तो धावत पळत घरी आला. पुढची रोमांचकारी हकीकत सांगताना मारुती पाटील म्हणाला, खुटाळीला लटकलेली बाची दुनळी ठासणीची बंदूक घेतली. माईला न विचारता धावत पळत पाणदऱ्याला आलो. बरोबर दोघं तिघं गायकं इखा घेऊन आलं होतं. उरलेला उरलेला बैल खायला वाघ येणारच म्हणून बैल पडलेल्या समोरच्या आंब्याच्या झाडावर आम्ही माळा बांधला. त्यावर जाऊनशानं उरलेल्या बैल खाया वाघ येण्याची वाट बघत बसलो. माझा ढवळ्या खाणाऱ्या वाघाला मारून त्याचं काळीज नाही खाल्लं तर नावाचा मारत्या नाही.
असं म्हणून होटावरल्या कवळ्या मिशा पिरगाळून बंदूक धरून बसलो. दिस तामतीर मिला लागला. त्या येळेला बहादर आला. कडाकडा हाडकं फोडून शान बैल खाया लागला. तवाच बार हाणला. तो कुसरीच्या तांगडात उडाला. मला वाटलं गोळीनं वाघ मरून पडला असेल म्हणून माळ्यावरून खाली उतरलो. गायकी पोरं घाबरून झाडावरच बसली. खाली उतरताच वाघ गुतळ्यातून माझ्या अंगावर धावून आला. पण त्याला म्या काय डरतोय? माझ्यावर झेप घेण्या अगोदरच दुसरा बार टाकला. तो नेमका त्याच्या दिलात बसला. तसा तो मोठ्यानं बोगून खाली कोसळला. तो लांबाडा बिब्या होता. वाघ थंडगार झाल्यावर पोरं खाली उतरली. आम्ही वाघाला इखानानं कापून त्याचं काळीज बाहेर काढलं. सकाळपासनं काही बी खाल्लं नव्हतं. पोटात भुकेनं काहूर माजवलं होतं. वाघाचं काळीज तिथंच भाजून खाल्लं. गुरमाट लागलं, पण भुकीनं कावल्यानं हाणलं. घरला यायला रात झाली. सकाळपासनं भाकर तुकडा न खाता रानात घुमतोय म्हणून माय राग भरली. बा ढवळी गाय घेऊन आला होता. बरं वाटलं. पोरानं वाघ मारला म्हणून बाणं माझी पाठ थोपाडली. माझं छाताड रुंदावलं. पण ढवळ्या गेल्याचा काटा काळजात रुतून बसला होता. गोठ्यात ढवळ्या नसल्याचं बघून काळजाला इंगळ्या डसल्यागत दुःख झालं होतं. रात्रीला पोटात वाघाचं काळीज गुरगुराया लागलं. सारं अंग घामजलं. अंग तापल्याल्या तव्यागत गरम झालं. रातभर इवळत बसलो. आईला वाटलं पोराला वाघदेव लागेरला. तिने मीठ मिरच्या उतरून टाकल्या. वाघाचं काळीज खाल्ल्यालं घरात बोलवलो नाही, नाहीतर बाणं माझी पाठाण रगाडली असती. वाघाचं काळीज लय गरमाट. त्यानं रातभर त्रास दिला. सकाळच्याला बरं वाटलं. तवाच आईचा जीव थिरावला. बैल खाणारा वाघ मारल्यानं साऱ्या रानाला माझं नाव झालं. रामजीचा मारत्या लई हिकमतीचा म्हणून माणसं मला नावाजू लागली. सोळाव्या वर्षी मारलेल्या बेबळ्याच्या या कथेनंतर मारुती पाटलानं दुसरी कथा सांगावयास सुरुवात केली.